जाती तिकडे काय निर्माण केला संतोष भायाला न्याय द्या म्हणतो ठीक आहे जातीवाद आहे का ठीक आहे जातीवाद आहे गोरगरीब मराठ्याला आरक्षण मागतो का जातीवाद आहे संतोष भाय देशमुखांच्या भावाला धनंजय देशमुखांना धमकी दिली बोलायचं नाही का मी जातीवाद आहे का माजोड्या सरकारचे धनंजय मुंडे सांगतोय बोलायला बाकीच्या सगळा करायला लागलाय त्या लोकांना सांगतोय काही लोकांना कारण त्यांच्या जाती सुद्धा खूप चांगले लोक आहेत हे काही लोकांना सांगतोय बरळ बरळायला लावतोय तुम्ही प्रत्येक मोर्चे काढणार म्हणजे आरोपीसाठी तुम्हाला ही रोड पारायचं तुमचा माणूस मिळाला राणा मोर्चे काढा प्रति मग जग पण धनंजय मुंडे जातो राजीनामा दे तिकडे मस्त वाटायचंय आमचं काय होत नाही पण नसतो तो मंत्रीपद घेतली तरी तू जी जातीय करायला लागला ना ह्यो पहिला धनंजय मुंडे थांबवायला पाहिजे आणखी खोलात ना धनंजय मुंडे आणखी खोलात खोलात जाऊ नको मी चार पाच वेळेस सांगितलं तुझ्या जातीच्या लोकांना समजून सांग काही लोक मुद्दाम जाती तेढ निर्माण करतायत आणि तू फोन करून ओबीसी काय सांगू नको बोलून जाती तेढ निर्माण होऊ देऊ नको कारण आता धनंजय मुंडे नव्हती यायला लागली आधी नव्हती आतापर्यंत वीस पंचवीस दिवसात धनंजय मुंडे कधी नाव घेतलं नाही धनंजय देशमुखला धमकी दिल्यापासून आम्ही सुरू के आणि हे काय हे बाकी सांगू नको काय होणार नाही आणि या वाहनावर नेऊ नको जर कुटुंबाच्या कुटुंबातल्या सदस्यांना धमकीचे आज बोलतो ना मी आज मुख्यमंत्र्यांना बोलतो शंभर टक्के मी या विषयात आता मुख्यमंत्र्यांना बोलणार त्यांना कधी बोललेलो आहे कारण जाती हो कारण जर आता संतोष भैयाचा खून झाला आणि धनंजय मुंडेचा खून करून पोटच भरणार नसलं त्याला आणखीन त्याचे लोक मराठ्याच्या अंगावर घालून जाती वाद निर्माण करायचा असला जाती तेड निर्माण करायचा असला काही विकत घेतलेले त्यांनी ओबीसीचे नेते हे जर बोलायला लावायचे असले अहो काही ओबीसीचे नेते हुशार येतो ते या दुःखात सहभागी आहेत सुद्धा नाही त्या विषयात आणि हे माझ मस्ती आल्यास म्हणून हे मुख्यमंत्र्यांना खूप गरजेचं आहे खूप सांगणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना धनंजय मुंबई जरांगे पाटील मुख्यमंत्री या सर्वांनी एकत्रित येऊन ही जातीय तेढ कमी करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत आपल्यास काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराज जय भीम